सध्या सोशल मीडियावरती एक भन्नाट जुगाडाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. खरं तर अनेक लोक आपली रोजची कामे सोपी व्हावी यासाठी जुगाड करत असतात. या व्हायरल व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहत्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एक माणूस बाईकवर धान्य दळताना दिसत आहे, जे पाहिल्यानंतर तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल, कारण या व्हिडिओतील व्यक्तीने चक्क बाईकलाच पिठाची गिरणी बनवल्याचं दिसत आहे. व्हिडिओतील व्यक्ती बाईकवरील मशीनच्या आउटलेटमध्ये मुठभर धान्य टाकताना दिसत आहे. त्याने मशीनमध्ये टाकलेले धान्य काही वेळातच जुगाडू गिरणीमधून बारीक होऊन बाहेर येताना दिसत आहे. हा व्हिडिओ ट्विटरवर शेअर करताना अधिकारी अविनाश शरण यांनी कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की माझ्या आईने मला हा व्हिडिओ पाठवलेला आहे. ही व्यक्ती आटा चक्की मशीन घेऊन आमच्या घरी आला होता, असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय.